नमस्कार. आज जर तुम्ही बघितलं असेल तर शेतकऱ्याचे जे प्रचंड हाल चालू आहेत, वर्षानुवर्ष झालं, जे आत्महत्या प्रकरण असेल, इतर बरेच प्रकरण असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की शेतकऱ्याचा अजिबात म्हणजे शेतकरी एवढा जगाचा पोशिंदा असूनसुद्धा त्याला कुठल्याही प्रकारची मदत होताना आपल्याला दिसत नाही. बऱ्यापैकी आता जे दुष्काळग्रस्त झालं ते पण सरकारने अतिशय थर्ड क्लास काम केलेलं आहे. आठ साडेआठ हजार रुपये असं काहीतरी एकर माझ्या मते मदत केलेली आहे. तिथं म्हणजे शेतकऱ्याच्या थोबाडीत मारल्यासारखं आहे. म्हणजे न बोलण्या न हात लावता कानाखाली मारणं, शेतकऱ्याच्या मेहनतीचा मजाक उडवणं, म्हणजे सध्याचं सरकारचं काम चालू आहे. आणि कसं असतं आता ते जे कर्जमाफी जी शेतकरी मागत आहेत सरकारकडे, ते देणं सरकारची जबाबदारी आहे. कारण कसं असतं, सरकारने सुरुवातीला सांगितलेलं होतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की आपण सर सरसकट कर्जमाफी करू असं तर बोलले नव्हते ते, पण ते बोलले होते की आपण शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा असं काही त्यांचे डायलॉग लय फेमस झाले होते. पण त्या डायलॉगनंतर जसं सरकार निवडून आलं त्यानंतर अजित पवार आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री हे बोलले होते की तसं काही होणार नाही, आपापल्या कर्जाचे पैसे भरा, असं त्यांचा एक भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला होता. आणि कसं असतं, त्या भाषणाला त्या वचनाला काही किंमत राहत नाही ज्यावेळेस हे नेते आपणच निवडून द्यायचे आणि ते आपलीच खोलून मारणार, ही अशी पद्धत सध्याची जी आपल्या राजकारणामध्ये दिसून येते. ते कुठल्याही पक्षाचे असू ते आपल्याला काही फरक नाही पडत, पण समाजामध्ये काही गोष्टी खरंच खूप गरजेच्या असतात. कारण शेतकऱ्याचं जे कर्जाचा डोंगर त्याच्यावरती उभा राहिलेला आहे, एक तर दिवाळीमध्ये झालं ते नुकसान ते झालं, झालं दिवाळी त्यांना साजरी करायला भेटली नाही. परत काही लोकांनी नाटक केलं की त्यांना मदत करायचं हे करा, त्याची पण त्यांनी जाहिरातबाजी खूप केली. नाटक कमी जाहिरातबाजी जास्तच खूप झाली की लाईक हां आम्ही तुमच्या मदतीला आलो, जसं की उपकारच केले, त्यांचंच लुटून खाल्लेलं त्यांच्यासाठीच दिलं आहे थोडं, त्यांना असं वाटतं की बाबा हां आम्ही मदत केली, हे केली, ते केली, सगळे बोलबच्चन झालेले आहेत. तर शेतकऱ्यांचं कसं असतं, आज जो जना एवढा जो प्रचंड बच्चू कडू हे प्रहारचे नेते असून त्यांच्या ज्या नेतृत्वाखाली एवढी सगळी शेतकरी जी आंदोलन करत आहेत, जी कर्जमाफी द्या कर्जमाफी द्या, हे सरकारचं अजिबात याच्याकडे दुर्लक्ष आहे. आणि वरतून देवेंद्रजी फडणवीसांचं वेगळंच वक्तव्य तुम्हाला पण ते पाहायला भेटलं असेल की आजच्या बातमीमध्ये बघितलं मी, त्यांनी असं वक्तव्य केलं की त्यांच्या बा बँकेमध्ये खात्यामध्ये पैसे जाणं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे, कर्जमाफीनंतर हे होतं आहे. तर दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि कसं असतं, अशा ह्या कर्जमाफीचा विषय ना त्यावेळेस शेतकऱ्यांचं जे काही मागण्या असतात तर त्याच्यामध्ये जे नेते वगैरे असतात तर ते सत्तेमधले नेते आहेत, तर ते असं म्हणतात की शेतकऱ्याकडं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफीला एवढा सरकारकडं फंड नाही आहे, हे नाही आहे, ते नाही, बऱ्यापैकी असे बोलबच्चन देताना तुम्हाला दिसलं असेल. पण तुम्ही जर नीट व्यवस्थित बघितलं तर बिहारमध्ये दहा हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये, सत्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये बिहारमध्ये या मोदी सरकारने दहा दहा हजार रुपये टाकले. आता ते इलेक्शन आहे तर त्याची लाच म्हणून आपण जर बघितलं तर मोदी सरकारने त्यांनी डायरेक्टली लाच दिलेली की दहा हजार रुपये द्या घ्या आणि आम्हाला मतदान करा. परत अजून बऱ्यापैकी जर तुम्ही बघितलं तर अदानी, अंबानी असे मोठे मोठे व्यावहारिक म्हणजे मोठे मोठे व्यावसायिक आहेत आपल्या देशामध्ये, तर त्यांचं कर्जमाफीसुद्धा ह्यांनी मोदी त्यांनी केलेली आहे. पण शेतकऱ्याची कर्जमाफी करायला या सरकारकडे वेळ नाही. आणि मी आता सरकारचा काही निषेध करत नाही. ही लोक राजकारणी ह्या माधुरचोतच असतात, ते कुणी का असं मग, पण त्यांचं कसं असतं, त्या टाळूवरचं लोणी म्हणून खायचे की भिकारचोट सवय लोकांना लागलेली असते. सगळ्यात दळभद्री म्हणजे राजकारणी लोक असतात त्या जगामध्ये. पण आता जे व्हिडिओ बनवते ते रिस्कवरच बनवते, कारण ही पण नंतर बरबाद केल्याशिवाय राहणार नाही. इतकी नालायक आणि थर्ड क्लास लोक आहेत. पण ठीक आहे, असू दे, काही हरकत नाही. पण समाजाला सध्या शेतकऱ्यांना जी कर्जमाफीची गरज आहे, सरकारने लवकरात लवकर द्यावी. जर तुम्ही अदानी अंबानीचं जर चाटत असाल ना, तर कमीत कमी शेतकऱ्याच्या ह्याच्यावरती मेहनतीवरती आपण जगतोय, आपल्याला अन्नधान्य शेतकऱ्यामुळे भेटते, हे सरकारने विसरलं नाही पाहिजे. कधीतरी काळ पलटला आणि ज्यावेळेस स्वतःची लागेल त्यावेळेस त्यांना कळत. त्यामुळे राजकारणाची काही भीती, राजकारणी बिनलाजीच असतात, तरी त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ही नम्र विनंती. आणि नेतेगिरी आणि व्यावहारिक लोकांची, व्यावसायिक लोकांची चाटणं बंद करावं, शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.